सोळा फेब्रुवारी हा माझ्यासाठी एक खूप इमोशनल दिवस असतो. त्याचं कारण असं की आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांचा वाढदिवस असतो आणि सोळा फेब्रुवारीला मला अजूनही तो दिवस आठवतो की लीलावती हॉस्पिटल मुंबईमध्ये जिथे आहे त्या दिवशी माझे ज्येष्ठ बंधू आर आर पाटील, आजही मी जेव्हा जेव्हा लीलावती हॉस्पिटलवरून जाते तेव्हा तो क्षण मी आयुष्यभर विसरणार नाही. आबांचे बंधू आणि मी आबांच्या समोर होतो. डॉक्टर सगळे प्रयत्न करत होते. आबांचे बंधू कोलॅप्स झाले, त्यांना मी बसवलं, पाणी दिलं आणि त्यानंतर माझ्या डोळ्यासमोर पुढची पाच मिनिटं ही माझ्या आयुष्यातली खूप अवघड आणि अडचणीची होती. आणि मला असं वाटतं तीन साडेतीन वाजले होते कदाचित तेवढ्यात तोच मला अजून तो वेळही आठवतोय आणि मी डोळे बंद केले की तो क्षण ते जणू काय काल झाला असं माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं. आणि आर आर आबाचा हार्टबीट ऐंशीवरनं शून्य आलेली मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली. त्याच्यामुळे सोळा फेब्रुवारीला तो अनुभव, आबा जेव्हा गेले तेव्हा एकटी मी तिथे उभी होते. वहिनी आणि त्यांची मुलगी त्या मंदिरात गेल्या होत्या. त्यांची फॅमिलीला कळत होतं की हे खूप अडचणीचा काळ आहे. तर त्या दोघी प्रार्थना करत होत्या. आबांचे बंधू कोलॅप्स झाले होते आणि रडत होते ओक्साबोक्शी आणि तिथे मी समोर उभी होते आणि डॉक्टर सगळे प्रयत्न करत होते आणि लीलावतीच्या डॉक्टरांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले आणि आपलं दुर्दैव आपण त्या दिवशी आबांना वाचू शकलो नाही. आणि तो दिवस आणि आजचा दिवस मी जेव्हा जेव्हा लीलावतीवरनं जाते, किती वेळा गेले तरी आबाची आठवण दरवेळीच आयुष्यात कुठला मोठा प्रश्न आला, संघर्षाची वेळ आली, लीलावतीवरनं जाताना असेल, रोहित दिसला, वहिनी भेटल्यावर एक माणूस आज माझ्या मनात आणि माझ्या आयुष्यात त्यांनी खूप प्रेम दिलं मला, खूप साथ दिली, असे कैलासवासी आर आर पाटील यांचं जे योगदान, प्रेम, नातं ही माझ्याकडून आयुष्यभर मी विसरणार नाही. माझा एक हक्काचा मोठा भाऊ हा मी कॅन्सरला घालवला, पण ती लढाई कॅन्सरच्या विरोधातली आज त्यांचं कुटुंब आणि मी मिळून जेवढ्या लोकांना वाचवता येईल, सेवा करता येईल, आम्ही एकत्र त्याच्यात काम करतो. आणि आज मला अभिमान वाटतो की ज्या आमच्या सुमन वहिनी कधी त्या पुढे कधीही आल्या नव्हत्या, त्या आबांच्या राजकारणातही नव्हत्या, अतिशय एक सुसंस्कृत अशा आमच्या वहिनी त्या एवढा मोठा प्रश्न आल्यानंतर एवढं त्यांच्यावर दुःख कोसळलं तरी राज्याच्या सेवेसाठी त्या बाहेर आल्या. अतिशय उत्कृष्ट आमदार म्हणून सुमन वहिनींनी जे काम केलं त्याबद्दल खरंच वहिनींचं कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे. त्यामुळे सुमन वहिनी आमच्यासाठी एक आदर्श आहे. आणि आता ज्या पद्धतीने रोहित काम करतोय म्हणजे जणू काय आबा पुन्हा एकदा रोहितच्या रूपाने आम्हाला दिसतात, ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण आबाची आठवण, आबाचं असणं, ती पोकळी ही कोणीही भरून काढू शकणार नाही.
राज्य.